Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आता काहीच झालेलं नाही आहे माझ्या, आता पावणे सहा झाले, पावणे सात झालेत आणि उठले मी. आता करायचा आहे डब्बा, आमच्या मिस्टरांना लवकर जायचं. त्यामुळे पीठ इकडे ठेवलं आहे तवा आणि इकडं भाजी चालू करायला झालेली आहेत भाकरी आणि चपात्या. इथं आहे भाजी आणि आता तव्यावर मिरच्या टाकल्या, त्याचा ठेचा करायचा आहे. तर आता माझं स्वयंपाक वगैरे झालेला आहे, आमच्या पिल्लूला पण आंघोळ घालून झालेली आहे आणि आता मला घासायचे भांडे. आळस आलाय, सगळं आज घाण झाले किचन पूर्ण. तर सगळे भांडे वगैरे घासायचे आज आणि नंतर कपडे पण धुवायचेत. बघू आणखीन काय काय काम आहे. भांडे आता इकडं सगळे घासून झालेले आहेत आणि इकडं पाणी ठेवायचं आहे मला. तर आता दोन्ही पण बाथरूम घासून झालेले आहेत. ह्या बाथरूममधला बल्ब गेलाय, त्याच्यामुळे एवढा अंधार अंधार दिसतोय. आणि इकडं आता गॅसवर आणि इकडं आता गॅसवर ठेवले माझ्यासाठी आंघोळीला पाणी. तर आंघोळ वगैरे झालेली आहे. आंघोळ झाल्याच्या नंतर घेतले आता जेवायला, कारण भूक लागली होती लई. डाळ घेतलेली आहे, मसुरीची डाळ आहे आणि चिवडा. इकडं भाकरी आणि चपाती आहेत. इकडं आई बसल्यात. हा रात्रीचा भात आहे. तर आता मी थोडेसे शॉर्ट व्हिडिओ शूट करणार आहे, माझ्या एकटीचे, माझ्या पिल्लू, आमच्या पिल्लूचे, दोघांचे. मी ना आता reels shoot करण्यासाठी साडी घातलेली. तर आमच्या पिल्लूचं रिॲक्शन बघा. पिल्लू कुठं आहेस पिल्लू तू? पिल्लू पिल्लू कशी बघते हा साडीला. पिल्लू काय मीच आहे का तुझी मम्मी? येईलीस माझ्याकडं, येईलीस माझ्याकडं. हा ओळखू येईल का मी तुला? घे आता बाहेर खरेदी करायला. हम्म सगळा बाजार घेऊन येणार आहे आमचा ही नकट नाक आता. पिल्लू काय आलंय? बंप्या काय समोर? गाय बाबा गाय बघ. काय अलीकडे येली, अलीकडे येली ती.
खाण्याच्या नादात उभार तिथंच उभार. गै हा.
खाली जाऊन कोथिंबीर आणलेली आणि आमचं पिल्लू कोथिंबीर नीट करू लागले. हा पिल्लू,
कोथिंबीर का घालायची?
कोथिंबीरच आहे ही. दुरडी पण घेतली मी तीस रुपयाला.
किती?
काय दुरडी तीस रुपयाला, कोथिंबीर दहा रुपयाला. कोथिंबीर स्वस्त झाली, पाठीमागं ऐंशी रुपयाला होती
बाबा, हे कोथिंबीर लयच मिळाली
ऐंशी रुपयाला होती.
कोथिंबीर.
चार पाच दिवसाखालीच. आता दहा रुपयाला भेटली म्हणावे. हे दहा रुपयाला घेतली आम्ही.
हे लय बाका केलं की मला पटलं बाबा. त्याच्यात चपात्या आणि भाकरी त्याच्यात राहिला.
आता खाली घेतो गेलो होतो, तिथून आणलेत टोमॅटो, कांदे, ह्याच्यात आहे लिंबू आणि अद्रक. एक हळद पॅकेट आणले, एक तेल पॅकेट आणले आणि ह्याच्यात आहेत वांगे. तर आता करायचं आहे मला संध्याकाळचा स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये करणार आहे वांग आणि थोडासा भात, चपाती केलेली आहे वांग्याची भाजी. इकडे मेथी आणली सुमितनं, भाकरी, चपाती आणि कुकरमध्ये आहे भात. भात पण घ्या सुमित.